जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया दहा एप्रिल बुधवार लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. काय बाजारभाव निघाला आहे सविस्तर पाहूया आपल्या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा. बाजार समिती लातूर दिनांक दहा एप्रिल बुधवार आजचे सोयाबीन बाजारभाव. जास्तीत जास्त दर भेटला आहे चार हजार सातशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर भेटला आहे चार हजार सातशे आणि कमीत कमी दर भेटला आहे चार हजार सहाशे. बाजार समिती लातूर आजचे हरभरा बाजारभाव जास्तीत जास्त दर भेटला आहे सहा हजार तीनशे, सर्वसाधारण दर भेटला आहे पाच हजार आठशे आणि कमीत कमी दर भेटला आहे मित्रांनो पाच हजार तीनशे. बाजार समिती लातूर jawari bajar bhav जास्तीत जास्त दर भेटला आहे तीन हजार, सर्वसाधारण दर भेटला आहे दोन हजार सहाशे आणि कमीत कमी दर भेटला आहे दोन हजार. बाजार समिती लातूर दिनांक दहा एप्रिल बुधवार आजचे गहू बाजारभाव जास्तीत जास्त दर भेटला आहे तीन हजार पाचशे, सर्वसाधारण दर भेटला आहे दोन हजार सहाशे साठ आणि कमीत कमी दर भेटला आहे दोन हजार दोनशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आताच एक लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा.